नमस्कार मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा नंदी कोणता असेल तर तो म्हणजे रुत्सम नोम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आज होणाऱ्या निमसोड मैदानामध्ये बकासूरचा पैरा 100% फिक्स झालेला आहे. तसेच मित्रांनो, आपला सुंदर बॉसचा देखील पैरा 100% फिक्स झालेला आहे. कोणासोबत आहे हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे मौजे निमसोड, तालुका खटाव येथे. श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं सिद्धनाथ केसरीचं मैदान होत आहे. येथे प्रथम पारितोषिक असणार आहे, मोठं असणार आहे. प्रथम पारितोषिक 1,51,000 रुपये, द्वितीय क्रमांक 1,11,000, तृतीय 81 असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. मित्रांनो, प्रथम 1,51,000 रुपये बक्षीस असल्यामुळे बरेच दिवसातून हे मोठं मैदान होत आहे. ते देखील भव्य दिव्य असं निमसोडचं चांगलंच मोठं मैदान आहे. त्यामुळे या मैदानात सर्वांचं कसपणाला लागणार आहे. त्यात आपला बकासूर 100% सज्ज झालेला आहे. तसेच मित्रांनो, बरेच दिवसातून सुंदर बॉस देखील सज्ज झालेला आहे. तर चला जाणून घेऊया पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूरचा पैरा आहे घोटचा सर्जा. घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी आत मौजे निमसोड मैदानात 100% पळताना दिसणार आहे. घोटचा सर्जा बकासूर म्हटल्यावर नक्कीच या गाडीला गॅस लागतो. नक्कीच आज ती निमसोड मैदानात विजेतेपदाची दावेदार जोडी म्हटलंच जाईल, कारण की घोट सर्जा आणि बकासूर या गाडीला तुफान स्पीड असतो. मित्रांनो, सुंदर बॉसचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, सुंदर बॉसचा पैरा आहे शिरसवडीची रायफल. शिरसवडीची रायफल आणि सुंदर बॉस ही जोडी आत मौजे निमसोड मैदानात 100% पळताना दिसणार आहे. बऱ्याच दिवसानंतर आपल्याला सुंदर बॉस पळताना दिसणार आहे, तो पण चांगल्या पैऱ्यामध्ये शिरसवडीची रायफल. नक्कीच या जोडीला देखील चांगलाच गॅस लागणार आहे. बकासूर आणि घोटचा सर्जाला तसेच सुंदर बॉस आणि शिरसवडीची रायफल या जोडीला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.